अखिल भारतीय श्रमिक सन्मान यात्रा रविवारी महाराष्ट्रात पोहोचली. आज सांगली शहरात ती पोहोचली. यावेळी सांगली येथील मुस्कान व्यायाम व संग्राम संस्था, बेघर निवारा केंद्र, बांधकाम निवारा कामगार संघटना आणि सफाई कामगार संघटना, अवनी संस्था व त्यांच्या प्रतिनिधींनी यात्रेतील सन्माननीय व्यक्तींचे सांगलीत जोरदार स्वागत केले. असंघटित कामगारांना हक्क मिळवून देऊन देशभरात त्यांचा एक मजबूत लढा उभा करणे हा या यात्रेमागील मुख्य उद्देश असल्याचे श्वेता दामले व राजू भिसे यांनी सांगितले. मुस्कान संस्थेच्या सुधा पाटील, वेश्या अन्याय मुक्ती परिषदेच्या संगीता मनोजी, अन्नधान्य अधिकार चळवळीच्या शाहीन शेख यांनीही यात्रेचे स्वागत केले. बांधकाम निवारा कामगार संघटनेचे शंकर पुजारी अध्यक्षस्थानी होते. संग्राम संस्थेच्या मीना शेषू, समीर शेख, नलिनी शेखर, स्मिता गायकवाड, अलम मुजावर उपस्थित होते. यावेळी निवारा बांधकाम कार्यालयापासून रॅली काढण्यात आली. गुलाब कॉलनी, माळी चित्रमंदिर, गुलमोहर कॉलनी, मराठा संस्कृत कार्यालय या ठिकाणी रॅली समाप्त करण्यात आली. यावेळी बोलताना शंकर पुजारी म्हणाले, पंचवीस जानेवारीपासून अखिल भारतीय श्रमिक सन्माननीय यात्रा सुरुवात करण्यात आली. कन्याकुमारीपासून सुरुवात झाली आहे आणि ती पंचवीस फेब्रुवारीला दिल्ली येथे पोहोचणार आहे. या रॅलीचा प्रमुख या रॅलीचा प्रमुख हेतू देशातील पंच्याण्णव टक्के असंघटित उद्योगातील कामगार सामाजिक सुरक्षा मिळवण्यासाठी, प्रेमासाठी आठ वर्षानंतर कामगारांना पेन्शन मिळवण्यासाठी, या सर्व कामगारांना ई एस आय योजना सुरू करण्यासाठी, सर्वांना घरकुले मिळवण्यासाठी, जास्त विविध मागण्यासाठी ही रॅली काढण्यात आल्याची माहिती शंकर पुजारी यांनी बोलताना दिली. यावेळी मीना शेषू म्हणाल्या, कामगारांना, लैंगिक महिला कामगारांना मानवी हक्क मिळाले पाहिजेत, त्यांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना पोलीस यांच्याकडून आणि सामाजिक गुंडांकडून होणारा त्रास बंद झाला पाहिजे आणि त्यांचा व्यवसाय आहे त्याला मान्यता मिळून त्यांना संरक्षण मिळाले पाहिजे. या महिला दुर्लक्षित असल्यामुळे त्यांना म्हातारपणी अत्यंत आवश्यक अशी गोष्ट कुठली असेल तर ती पेन्शन मिळाली पाहिजे, असे त्यांनी आग्रहाने सांगितले.
वर्किंग पीपल्स कोalition ये एक असंगठित क्षेत्रों में काम करने वाली एक संगठना है, पूरे पूरे देश में काम करती है और करीब करीब सोलह राज्यों से ये यात्रा निकली है, निकलकर मुंबई जाने वाली है। महाराष्ट्र में अभी शुरुआत हुई है, नौ तारीख से शुरुआत हुई है और इस यात्रा का उद्देश्य यही है कि जो भी असंगठित कामगारों की संख्या इतनी ज़्यादा, इतनी बड़ी है, करीब करीब बयासी प्रतिशत जो काम करने वाले लोग हैं वो असंगठित कामगार है, लेकिन उनको सुरक्षा कोई भी नहीं मिलती है। तो ई एस I की सुरक्षा उनको मिले, पेंशन मिले, उनको किमान वेतन मिले, उनकी जो वेतन की चोरी होती है जिसके बारे में बिल्कुल बात नहीं होती है, उस चोरी के बारे में हम आ, मांग कर रहे हैं कि वो चोरी नहीं हो, प्यूनिटिव पनिशमेंट हो, आ, आ, मतलब जो उनसे काम करवाते हैं उनके लिए प्यूनिटिव पनिशमेंट हो। आ, महिलाएं जो काम करती हैं, जैसे हमारी अभी वैश्या के काम करने वाले और भी और भी जगह पे जो महिलाएं काम करती है, वर्क प्लेस सेफ्टी नहीं है। कोविड के बाद से तो सेफ्टी का सारा जो समझ है वो बदल गई है। सैनिटाइज़र रख दिया तो वो सेफ हो गया है, लेकिन आपको पता है कंस्ट्रक्शन में कितनी दुर्घटनाएं होती है। अब स्वरूप काम का बदल गया है। गिग वर्कर्स हैं, ओला उबर चलाने वाले, स्विगी जोमैटो लेने वाले हैं, उनके लिए कोई सुविधा नहीं। उनके लिए तो काम की जगह रास्ता है। डोमेस्टिक वर्कर्स हैं, उनके लिए कोई सुविधा नहीं, क्योंकि घर को काम की जगह माना ही नहीं जाता है। तो इन सारे सारे असंगठित क्षेत्र के कामगारों को लेकर के हम साथ चल रहे हैं और ये मांग उठा रहे हैं कि हमको हमको जो डिग्निफाइड लिविंग की जो हमको ज़रूरत है वो डिग्निफाइड लिविंग कामगारों को मिले। और अभी देख रहे हैं हम पर्यावरण में बहुत सारे बदलाव आ रहे हैं। ज़मीन पे जो काम करता है, हॉकर हो या महिला, एक घरेल घरेलू काम करने वाली महिला एक जगह से दूसरे जगह जाती है, उसके लिए उसको कोई सुविधा नहीं मिलती और उनका काम करने का समय जो है, उनका प्रोडक्टिव टाइम जो है वो कम हो जा रहा है। इससे सबसे ज़्यादा उनको तकलीफ हो रही। जिस तरह के घरों में वो रहते हैं वो घर उनके हीट आइलैंड इफेक्ट होता है, उन उनके उनके आरोग्य पे पड़ रहा है, सिर्फ फिजिकल नहीं लेकिन मानसिक आरोग्य पे भी बहुत सारा उनके ऊपर असर पड़ रहा है। इसलिए बहुत ज़रूरी है कि ये सारी इतनी प्रोडक्टिव जो हमारी आ, हमारे श्रमिक हैं उन सबको उनका अधिकार मिलना चाहिए और इसलिए हम ये यात्रा लेके जा रहे हैं। इस बार के बजट में भी उनके लिए कोई प्रावधान नहीं किया गया है, तो इन प्रावधानों को होना चाहिए और इसलिए हम मांग लेकर के आगे जा रहे हैं। धन्यवाद।
अखिल भारतीय श्रमिक सन्मान यात्रा पंचवीस जानेवारीपासून दक्षिण भारतातून सुरू झालेली आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये ही यात्रा पोहोचणार आहे. दुसरा जो संच आहे तो टीम जी आहे ती पश्चिम बंगालमधून निघालेली आहे. आमची मुख्य मागणी ही आहे की या देशामध्ये जे पंच्याण्णव टक्के असंघटित उद्योगातील कामगार आहेत त्यांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे. सर्वांना साठ वर्षानंतर पाच हजार रुपये महिन्याला किमान पेन्शन मिळाली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ई एस I जे आहे, राज्य कर्मचारी विमा योजना, ही या सर्वांना लागू झाली पाहिजे. सर्वांना सरकारने असंघटित उद्योगातील कामगारांना घरे मिळाली पाहिजेत आणि कमीत कमी महिन्याला एक जरी कामगार असला तरी सव्वीस हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. आज या ठिकाणी सांगली शहरातल्या गोकुळ नगरमधल्या महिला ज्या आहेत, वीरांगना, सेक्स वर्कर जे आहेत ते यामध्ये सामील आहेत आणि या सेक्स वर्कर जे आहेत त्यांना सर्व मानवी हक्क मिळाले पाहिजेत. आज त्यांना पोलिसांच्याकडनं होणारा त्रास, सामाजिक अपप्रवृत्ती, गुंडगिरी करणाऱ्याकडून मिळणारा त्रास पूर्णपणे बंद झाला पाहिजे आणि घटनेप्रमाणे कलम एकोण एकवीस प्रमाणे त्यांना सर्व मानवी हक्क मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. या महिलांना या ठराविक वयानंतर काम करू शकत नाही, जास्त बिकट अवस्था होते, त्यांना सगळ्यांना घरं मिळाली पाहिजेत आणि त्यांच्या या मानवी हक्कासाठी सुद्धा त्यांचा समावेश असंघटित उद्योगातील कामगारांच्यामध्ये आम्ही आग्रहाने करतोय आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्या पद्धतीने ही श्रमिक यात्रा चांगला प्रतिसाद असंघटित उद्योगातील कामगारांना मिळत आहे आणि तो असाच मिळत राहील. आणि सरकारला आम्ही भाग पाडू की असंघटित उद्योगातील कामगारांसाठी कायदा करून त्याची अंमलबजावणी करणे.
आम्ही लैंगिक कामगार आहोत आणि आम्ही लैंगिक काम करतो, हे आमचं काम आहे. आणि आम्ही या अखिल भारतीय अ, श्रमिक सन्मान यात्रेमार्फत दिल्लीपर्यंत आम्ही आमचा आवाज पो अ, पोहोचू पोहोचवणार आहे आणि त्याला आमची सगळ्यांची साथ आहे, आपल्या सर्वांची. आणि आमच्या मुख्य मागण्या म्हणजे लैंगिक काम हे काम आहे आणि त्याबरोबरच लैंगिक कामात गुन्हेगारीपणा जो आहे तो सगळा मुक्त झाला पाहिजे. आणि आम आमची अशी एक महत्त्वाची मागणी आहे की आम्हाला ट्रेड युनियनचा अधिकार आहे आणि आम्हाला ते ट्रेड युनियन करायचे आहे, लाल बस्ती कामगार ट्रेड युनियन. आणि ते आमचं म्हणणं जे आहे ते यात्रेमार्फत आम्ही दिल्लीपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे, कारण हा आमचा अधिकार आहे.